मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत. राहुलचा खरा चेहरा सर्वांसमोर आल्यानंतर अद्वैत त्याला काय शिक्षा देणार हा प्रश्न तर तुम्हा सर्वांना पडलाच असेल ना? तर आजच्या या व्हिडिओमधून आपण ते पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, हॉटेलच्या मॅनेजरच्या मदतीने कला सर्वांना सांगते की राहुलने खूप साऱ्या मुलींना फसवले आहे. हॉटेलमध्ये तीनशे पासष्ट दिवस राहुलच्या नावाने एक रूम बुक केलेली असते आणि ते ऐकताच अद्वैत हा राहुलच्या समोर येतो आणि चिडूनच त्याची कॉलर पकडत का असं वागलास, का फसवलंस मला, म्हणून सर्वांसमोर अद्वैत राहुलला कुत्र्यासारखं मारत असतो. कुणाचीही मध्ये पडण्याची सुद्धा हिंमत होत नसते. अद्वैतचा राग खूप अनावर झालेला असतो, कुठल्याही प्रकारचं त्याला भान उरलेलं नसतं. राहुलच्या तर नाकातोंडातून रक्त येऊ लागतं, परंतु तरीही अद्वैत हा त्याला मारतच असतो. तेव्हा राहुल रागानेच कलाकडे पाहतो, तिच्यावर धावून जातो. तर अद्वैत त्या दोघांच्या मध्ये येतो आणि कलावर धावून गेला म्हणून अजूनच त्याची पिटाई करू लागतो. तेव्हा सरोजची मैत्रीण विजया सरदेसाई ही कलासमोर येते आणि हात जोडत म्हणते की आज फक्त तुझ्यामुळे राहुलचे खरे रूप आमच्यासमोर आले, नाहीतर खूप मोठा अनर्थ घडला असता, माझ्या मुलीचं वाटोळं झालं असतं. Thank you so much Kala, तुझे खूप मोठे उपकार झाले गं, हे लग्न मोडले असं म्हणत विजया लगेच रागानेच राधाला तेथून घेऊन जाते. तेव्हा सर्व पाहुणे मंडळीसुद्धा तेथून निघून जातात. तर कला म्हणते, आत्तापर्यंत ही गोष्ट तुमच्या लक्षात आलीच असेल, मी कधीच खोटे बोलले नव्हते, नैनाताईला लग्नातून पळवून नेण्यात माझा काही एक संबंध नव्हता. तेव्हा अद्वैत आणि सरोज लगेच खाली मान घालतात, कारण त्यांना त्यांची चूक लक्षात आलेली असते. आबा म्हणतात, कला बाळा, तुला काही एक बोलायची गरज नाहीये, कारण आज तुझ्या सत्याचा विजय झाला आहे. आणि लगेच अद्वैतला सांगतात की राहुलला माझ्या समोर घेऊन ये. तर राहुल खाली मान घालून आबांसमोर येऊन उभा राहतो. आबा चिडूनच म्हणतात की खूप आधीपासून तुझी ही लक्षणं मला दिसत होती, परंतु मी त्याकडे लक्ष दिले नाही, कारण मला असं वाटत होतं की एक ना एक दिवस तू सुधारशील, परंतु नाही, कुत्र्याची शेपटी वाकडी ती वाकडीच. मला लाज वाटते की तुझ्या अंगात माझं रक्त आहे म्हणून. तुला अंदाज तरी आहे का हे साम्राज्य उभं करण्यासाठी मी आणि अद्वैतने किती कष्ट केले आहेत. या पंचक्रोशीत चांदेकरांना इज्जत आहे, किती मोठं नाव आहे आपलं, आणि तू ते एका दिवसामध्ये धुळीस मिळवायला निघालास का? म्हणून आबा तर खूप चिडलेले असतात आणि तू माणूस नाही तर हैवान आहेस म्हणून ते राहुलला दूर ढकलतात.
त्यानंतर अद्वैतचे बाबा म्हणजेच प्रदीप हा राहुलची कॉलर पकडतो. चिडूनच त्याला विचारतो, का माझ्या मुलाशी असं वागलास? पहिल्यांदाच त्याला कुणावर तरी प्रेम झालं होतं आणि ते प्रेम तू हिसकावून घेतलंस. म्हणून प्रदीप राहुलच्या तोंडावर थुंकतो, त्याला दूर ढकलतो. तर सरोज चिडूनच विचारते, एकदाही तुझ्या मनात आलं नाही का की तू किती चुकीचं वागत आहेस ते? माझ्या मुलाशी बरोबरी करण्याची तुझी लायकीच नाहीये रे, हे तुझ्या आईला सुद्धा माहिती आहे. आणि रोहिणी, तू असा नालायक मुलगा जन्माला घातलास का? म्हणून सरोज रोहिणीचा सुद्धा चांगलाच माज उतरवते. त्यानंतर सोहम पुढे येत म्हणतो की असं कोणीही आपल्या शत्रूसोबत सुद्धा वागत नाही, पण आज तू भाऊ म्हणायचा हक्क गमावला आहेस. तुला भाऊ म्हणायची सुद्धा मला लाज वाटते. अद्वैत दादाने आपल्यावर किती प्रेम केले होते, पण तू काय केलंस? त्याला धोका दिलास. तुझं तोंड बघायची पण मला किळस येते. म्हणून सोहम खूप भडकलेला असतो. तेव्हा रोहिणी मात्र खाली मान घालून रडत असते. काय बोलावं काय करावं तिला काहीही समजत नसतं. तेव्हा राहुल रोहिणीच्या जवळ येतो, तिचा हात पकडतो, परंतु रोहिणीसुद्धा राहुलला बाजूला ढकलत लगेच आतमध्ये निघून जाते. ते पाहून सरोज म्हणते, आबा पाहिलत ना, रोहिणीचा सुद्धा यात तेवढाच हात आहे, म्हणून तर अशी मान खाली घालून ती निघून गेली. त्याच वेळेला रोहिणी पुन्हा बाहेर येते आणि आज तुझ्यामुळे मला सर्वांसमोर शर्मेने मान झुकवावी लागली, लाज वाटते तुला मुलगा म्हणायची सुद्धा, आता तुला जगण्याचा काही एक अधिकार नाहीये. म्हणून रोहिणीही राहुलवर बंदूक रोखते. ते पाहून सर्वांच्याच पायाखालची जमीन हादरते. तेव्हा आबा म्हणत असतात की हा काय मूर्खपणा लावलाय, परंतु रोहिणी ही रागानेच बंदूक शूट करते. राहुल हा खाली वाकतो तर बंदुकीतील गोळी समोर भिंतीवर जाऊन लागते. सर्वजण खूप घाबरलेले असतात. रोहिणी दोन चार राहुलच्या कानाखाली मारते. असा नालायकपणा केलास म्हणून घरातील सर्व वस्तू रागाने ती इकडे तिकडे फेकू लागते, कारण तिच्या स्वतःच्या मुलाने तिला धोका दिलेला असतो. तेव्हा आबा म्हणतात, रोहिणी आता चिडून असा आकांडतांडव करून काहीही उपयोग होणार नाही, राहुलला तर शिक्षा झालीच पाहिजे. परंतु तो अधिकार फक्त कला आणि अद्वैतला आहे, कारण तो त्यांचा गुन्हेगार आहे. अद्वैत आज जी काही शिक्षा देईल ती सर्वांनाच मान्य असेल. बोल अद्वैत, काय करायचं, या नराधमाला काय शिक्षा द्यायची, असं आबा अद्वैतला विचारू लागतात. त्यावर अद्वैत म्हणतो, राहुलने जे काही पाप केलं आहे ना त्याची शिक्षा तर कायदासुद्धा त्याला देऊ शकतो, परंतु आबा आपण जर याला जेलमध्ये पाठवलं ना तर त्याच्यावर उपकार केल्यासारखं होईल आणि मला या मुलावर कुठल्याही प्रकारचे उपकार करायचे नाहीयेत आणि म्हणूनच आपल्या घरातून आपल्या आयुष्यातून राहुलला कायमचे बाहेर काढा आणि त्याचा या घराशी काही एक संबंध नाही. आजपासून राहुल आपल्यासाठी मेला म्हणून समजा. अद्वैत हा आपला निर्णय सांगून टाकतो. तो रोहिणीच्या पायाखालची जमीन हादरते. आबा म्हणतात, अद्वैतने तर एकदम बरोबर निर्णय घेतला आहे, आत्ताच्या आत्ता याला घराबाहेर काढा.
तर राहुल हा सर्वांच्या पायाशी येऊन माफी मागू लागतो, रडत असतो. परंतु मित्रांनो, कोणीही त्याला माफ करत नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो, राहुल तू फक्त माझाच गुन्हेगार नाहीयेस, तर कला आणि या नैनाचा सुद्धा तू गुन्हेगार आहेस. या मुलींचं आयुष्य तू बर्बाद करून टाकलंस. अरे चांदेकर फॅमिली स्त्रियांची इज्जत करायला शिकवते, त्यांचा असा वापर करायला नाही. तुझ्या या नालायकपणामुळे चांदेकरांची इज्जत धुळीस मिळाली आहे आणि त्यासाठी मी तुला कधीही माफ करू शकणार नाही. त्यामुळे इथून पुढे कधीही तू मला तोंड दाखवायची सुद्धा हिंमत करू नकोस, चालता हो इथून. म्हणून अद्वैत हा राहुलला घराबाहेर ढकलतो. तर राहुल गुपचूप तेथून जाण्यासाठी निघतो. आता हे सर्व अद्वैतला खूप असह्य झालेलं असतं. तेव्हा अद्वैतसुद्धा त्याच्या रूममध्ये निघून जातो. तर कला नैनाला म्हणते की आज हिंमत करून तू इथे आलीस, सर्वांना सत्य सांगितलेस, thank you so much. तर नैना लगेच कलाला मिठी मारून खूप रडू लागते, तिची माफी मागत असते आणि कलाला सांगते की आई माझी वाट बघत असेल, कारण आज माझं लग्न आहे. ते ऐकून कलाला धक्काच बसतो. त्याच वेळेला काजल बाईक घेऊन तिथे येते. राहुल हा गेट बाहेरच उभा असतो. त्याच्या नाकातोंडातून आलेलं रक्त तो पुसत असतो. त्याच वेळेला नैना तिथे येत म्हणते की आज माझ्या मनाला शांती मिळाली, कारण आज तुला तुझ्या सर्व पापांची शिक्षा मिळाली आहे. चांदेकरांनी तुला कुत्र्यासारखे घराबाहेर हाकलून लावले. आता तुझ्या नीट लक्षात आलेच असेल ना की चांदेकरांच्या शिवाय तू झिरो आहेस म्हणून. आणि आता जेव्हा तू उपाशी मरशील, दारोदार भीक मागशील ना, तेव्हाच तुझी अक्कल ठिकाणावर येईल, असं म्हणत नैना रागानेच तेथून निघून जाते. तर राहुलच्या डोळ्यांतून अश्रूच्या धारा वाहत असतात, कारण चांदेकर फॅमिलीचे सर्व दरवाजे त्याच्यासाठी आज बंद झालेले असतात. मित्रांनो, आजचा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.